आठव्या क्रमांकाचा मानकरी, 8 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळालेली गाडी बापूशेठ पिसाळ चोराडे 1555 या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
उजवीला पाहिला बापूशेठ पिसाळ चोराडे 1555 यांचा व्हाईट गोल्डन हत्या आणि त्यांच्या विरोधात पाहिला आसिफ मुलानी वडगाव यांचा पलमा.
मैदानातील आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी सृष्टीबिया गौतम काकडे निंबूत या नावावरती नशीब आजमावलं. या ठिकाणी कैलासवासी संजय आनंदराव बर्गे, संजय शंभू.
सुंदर अशी गाडी पळाली. सृष्टी बिया गौतमराव काकडे निंबू या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी लवराज इनामदार हिंगणगाव यांचा चिक्या आणि त्यांच्या विरोधात पळाला कोरेगावकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी.
देव्या मैदानातील आजच्या मैदानाचा 6व्या नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी श्री स्वामी समर्थ तांदूळवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ प्रसन्न तांदळवाडी, तांदळवाडीकरांचा साबण आणि त्यांच्या विरोधात पळाला हिंगणे वाटरकरांचा कार्तिक.
सुंदर अशा मैदानाचा 5व्या नंबरचा मानकरी, 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी जानबाई प्रसन्न सातेवाडी या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सानेबाई प्रसन्न सातेवाडीकरांची उजवीला पळाला सातेवाडीकरांचा बावरिया आणि त्यांच्या विरोधात पहिला पळाला वेळूकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी आणली सदर आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
अशा मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी शिवशंकर डेअरी फार्म आंबेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवशंकर डेअरी फार्म आंबेगाव, आंबेगावकरांचा डावीला पळाला बाब्या आणि त्यांच्या विरोधात पळाला दामोदर निकम शेरे, शेरेकरांचा ब्लॅक टायगर मुंगळा. सुंदर अशी गाडी पळाली बाब्या आणि मुंगळाची गाडी. सुंदर अशी गाडी आणली मोराड्यावरनी ते आजच्या मैदानातील 4 नंबरची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 3 नंबरचा मानकरी, 3 नंबरचा मानकरी आजच्या मैदानामधील तास क्रमांक 4 मधून पळेल गाडी सिद्धनाथ प्रसन्न माऊली यज्ञेश नानासाहेब तरस केवळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 3 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला येथे नानाचा तरस किवळे, गणेश अनपटवाई आणि बाकरवाडीकरांचा सैता आणि त्यांच्या दुर्ला डावीला पळाला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर आणि नेवरीकरांचा 916 वजीर. सुंदर अशी गाडी पळाली सैतान आणि वजीरची गाडी.
भव्य आणि दिव्य मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी आरोही पंकज घाडगे सिरसवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आरोही पंकज शेठ गाडगे शिरसवडीकरांची रायफल आणि त्यांच्या बाजूला पळाला श्याम आष्टेकर गोडोली सातारा यांचा lakki लकीची गाडी. सुंदर अशी.
आणि भव्य आणि दिव्य मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहन चव्हाण वाटेगाव यांचा लक्षात घ्या घरचा साज पाहिला. सुंदर गाडी पाहिली, उजवीला पाला बादल आणि डावीला पाला पलवान. सुंदर गाडी पाहिली बादल आणि पलवानची गाडी. सुंदर अशी गाडी आणली अंबरनाथ रोडकरांनी. त्याच्या मैदानातील भव्य आणि दिव्य अशा मैदानातील एक नंबरचे मानकरी.
पुन्हा एकदा.